लातूर आणि रायगडमधील दुर्घटने प्रकरणातल्या सगळ्या बाबींची माहिती मुख्यमंत्र्यांनी स्वतः विधानसभेत सांगितली आहे. या सगळ्या प्रकरणाच्या सविस्तर चौकशीनंतर मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली आहे. शरद रणपिसे यांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर या दोनही बाबींसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी हे उत्तर दिलंय, हे स्पष्टीकरण दिलंय.
आणि सांगितलं रणपिसे साहेब, ते अतिशय योग्य आहे की आपल्या हेलिपॅडचं लोकेशन काय असावं या संदर्भात आपण कधी पॉलिसीज तयार केलेली नाही. त्यामुळे आपण अंदाजे लोकेशन, मोठं ग्राउंड दिसलं म्हणजे लोकेशन असं आपण ते लोकेशन करतो. आणि हेलिकॉप्टर जेव्हा उडतं त्यावेळेस त्याला उडल्यानंतर अशी फ्लाईट घेत होते, असं नाही घेत. आणि ती अशी फ्लाईट ज्यावेळेस अशी खालच्या साईडला नोज डाईव्ह अशी फ्लाईट वर जात जात आहे, त्यावेळी जर तिथे तारा असल्या, त्या ठिकाणी जर झाडं असली तर त्यातनं जर त्याला रिक्वायर्ड हाईट आधी मिळाली नाही तर त्यातनं अपघात हा संभवतो. आणि म्हणून यातनं एक पहिली गोष्ट ही आपण त्यातनं निर्णय घेतला की आपण हेलिपॅड लोकेशन पॉलिसी ही आता तयार केलेली आहे. ती आता वेट करून घेतो आता आपण, म्हणजे जे काही यातले एक्सपर्ट्स आहेत ते एक्सपर्ट्सकडनं वेट करून घेतो आहोत. आणि यानंतर मंत्री असो, मुख्यमंत्री असो, विरोधी पक्षनेता असो, कोणी असो, कोणाच्याही करता ज्यावेळेस आपण लँडिंग परमिशन देऊ त्यावेळी त्या पॉलिसीमध्ये बसत असेल अशाच ठिकाणी आपण ती लँडिंग परमिशन देऊ. दुसरी एक गोष्ट अजून लक्षात आली की काही आपले जुने हेलिपॅड्स आहेत किंवा हेलिपोर्ट तर आपले फारसे नाही आहेत, पण काही जुने हेलिपॅड्स आहेत की जिथे वर्षानुवर्ष आपण उतरवतोय. आता तिथली परिस्थिती बदललेली आहे, तिथे आसपास इमारती आलेल्या आहेत, तिथे झाडं मोठी झालेली आहेत, त्यामुळे ती जी आपली परंपरागत अप्रूव्ड अशा प्रकारची जी काही आपली हेलिपॅड्स आहेत त्याचंही ऑडिट करण्याची गरज आहे. तर ते ऑडिट आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि आपण जी सूचना मांडली, खरं म्हणजे आपल्याकडे एक कंप्लीट प्रत्येक राज्य शासनात एक व्ही I P security असा एक विभागच असतो आणि त्याच्यामध्ये आय जी लेवलचा अधिकारी व्ही I P security बघत असतो. त्यामुळे आपण जी सूचना दिली आहे त्याप्रमाणे या व्ही I P सिक्युरिटीला अशा प्रकारचं बुक किंवा म्हणजे ज्याला एस ओ पी म्हणू शकतो आपण, हे बुक ऑफ एस ओ पी हे तयार करण्याच्या सूचना देण्यात येतील.
मुंडे साहेब.
सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांचा हेलिकॉप्टरचा लातूरला अपघात झाला आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या आणि या सदनातल्या सर्वच सदस्यांच्या सदिच्छेतून ती गंभीर घटनेतून सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व सहकार्य बचावले. सभापती महोदय, ही एक घटना लातूरची सोडता आणखीन एक घटना या ठिकाणी
कोकणात
काही दिवसातच या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरला झाली. वारंवार अशा हेलिकॉप्टरच्या बाबतीत घटना घडण्या सभापती महोदय, तेही राज्याच्या प्रमुखाच्या हेलिकॉप्टरला घडणं, या बाबतीमध्ये एक घटना घडली त्याच्यात उत्तरामध्ये दिलंय त्या, त्यावर मी नंतर येणार आहे सभापती, पण वारंवार अशा सलग काही दिवसामध्येच वारंवार घटना घडणं याची सखोल चौकशी सभापती महोदय होणं आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कदाचित मनाच्या मोठेपणाने हा सगळा विषय जरी आपण गांभीर्याने घेतला नसेल तर माझी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती सभापती महोदय की आपण सुद्धा, आपण राज्याचे प्रमुख आहात, आपण सुद्धा या बाबतीतली सखोल चौकशी करण्याच्या बाबतीत काळजी घेण्याच्या बाबतीत आहे सभापती महोदय हा विषय गांभीर्याने घ्यावा.
आणि सखोल काळजी स्वतःची घेण्याची
सभापती महोदय, उत्तरामध्ये या ठिकाणी दिलाय की कॅप्टन संजय कर्वे यांचे लायसन हक्क निलंबित केल्याचे या ठिकाणी उत्तरात सांगितलं गेलं. पण सभापती महोदय, हेच कॅप्टन कर्वे सिव्हिल एव्हिएशनचे डायरेक्टर या पदावर कार्यरत आहेत आणि आता लायसन त्यांचं होल्ड केलंय किंवा त्यांचा हक्क लायसनचा थांबवलाय आणि तेच डायरेक्टर असताना या सखोल प्रकरणाची चौकशी कशी होईल हा विषय गंभीर आहे. त्यामुळे याबाबत आपण विनंती माझी सभापती महोदय की याबाबत त्यांना बाजूला करा, चौकशी करा आणि चौकशीमध्ये जर त्यांचा काही दोष नसेल तर पुन्हा आपण त्यांना कार्यरत करा, या बाबतीत आमचं काही म्हणणं नाही. तर त्या पदाहून त्यांना कमी करून या प्रकरणाची चौकशी होणार आहे का? आणि लातूरच्या पाठोपाठ रायगड जिल्ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचा हेलिकॉप्टरला अपघात झाल्याची घटना जी घडली आहे त्याची चौकशी नाही, अपघात नाही, मी सांग तुम्ही म्हणलात तर त्या घटनेचं वर्णन सुद्धा मला सांगता येईल सभापती महोदय. आपण आपण जर नाही वर्णन सुद्धा सांगता येईल सभापती महोदय.
सगळ्यांना माहिती.
त्या घटनेत सुद्धा कुणाच्या चुका आहेत का या सदनामध्ये सांगायच्या असतील तर त्याही सांगता येतील माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर सभापती महोदय. पण त्या घटनेमध्ये सुद्धा चुकीचंच झालेलं आहे. त्या घटनेमध्ये माननीय मुख्यमंत्री बसायच्या अगोदर हेलिकॉप्टर स्टार्ट झालं सभापती महोदय. कॅनवा कसा आला, कुठून आला, माननीय मुख्यमंत्री महोदयाचा कॅनवा कुठून यायला पाहिजे होता, तो कुठल्या साईडनं आला, तो हेलिकॉप्टरच्या ट्रेलने आला, तो त्या या साईडने आला नाही सभापती महोदय. माननीय मुख्यमंत्र्याच्या सोबत माननीय मंत्री होते, माननीय मंत्री वेगळ्या दरवाजाने हेलिकॉप्टरमध्ये बसले, त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री तिथं आले. सभापती महोदय, ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी होणं आवश्यक आहे. दोन्ही गोष्टीच्या प्रकरणाच्या बाबतीत सांगितलं गेलं की लातूरला थ्रस्ट मिळाला नाही. जो थ्रस्ट एकदा चॉपरनी टेक ऑफ घेतल्यानंतर जो खालून थ्रस्ट मिळाला पाहिजे तो मिळाला नाही म्हणून चॉपर खाली आलं, आणि या बाबतीत चुकीच्या बाजूने थ्रस्ट मिळाला म्हणून चॉपर पुढे गेलं. ह्या दोन्ही तिन्ही घटना ज्या आहेत सभापती महोदय ह्या गंभीर्याने घेण्याची गरज आहे.
प्रश्न
म्हणून या दोन्ही प्रकरणाची सखोल चौकशी आणि कर्वेंना बाजूला करून होणार आहे का याबाबतचं उत्तर सभापती महोदय पाहिजे.
पाच मिनिटं मी परत एकदा प्रश्नाचं संपलं म्हणून म्हणतो.
सभापती महोदय, या संपूर्ण प्रकरणाची अतिशय गंभीर दखल ही डी जी सी एने घेतली आणि डी जी सी एने याच्यामध्ये ए ए आय बी अशा प्रकारे त्यांच्याकडे इन्व्हेस्टिगेशन ब्युरो आहे याचा, त्या इन्व्हेस्टिगेशन ब्युरोला त्याचं चौकशीचं काम दिलं. यांनी इन्व्हेस्टिगेशन ब्युरोनी एक अतिशय इंडिपेंडंट कमिटी त्याची तयार केली आहे, ज्याच्यामध्ये कमिटी ऑफ इन्क्वायरीमध्ये N T S B U S A ही एक यू एस गव्हर्नमेंटचं इंडिपेंडंट इन्व्हेस्टिगेटर आहे आणि त्यासोबत टर्बोमेका फ्रान्स यांना या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी इन्क्लूड करून घेतलेलं आहे. ते याचं इन्व्हेस्टिगेशन करतायत. त्यामुळे अतिशय इंडिपेंडंट अशा प्रकारची कमिटी आहे. कर्वे जे आहेत ते आपलं म्हणणं खरं आहे की ते डायरेक्टर आहेत, पण ते आता सुट्टीवर, लॉंग टर्म सुट्टीवरच गेलेले आहेत आणि ही इतकी इंडिपेंडंट कमिटी आहे म्हणजे त्याचा स्वतंत्र निर्णय घेता येईल, ते राहतील नाही राहणार वगैरे, पण इतकी इंडिपेंडंट कमिटी आहे की याच्यावर काही कोणाच्या राहण्याने काही दबाव पडेल असं नाही आहे. ही कमिटी पूर्णपणे त्या संदर्भातली चौकशी जी आहे ती करते आहे. जो आपण रायगडचा उल्लेख या ठिकाणी केला त्यामध्ये आपण सांगितलेली वस्तुस्थिती अंशतः खरी आहे की मुळातच आपण साधारणपणे ज्यावेळेस हेलिकॉप्टर वापरतो त्या हेलिकॉप्टरमध्ये जेव्हा आपण उतरतो त्यावेळेस ते हेलिकॉप्टर पूर्ण बंद झाल्याचं को पायलट सांगतात, त्यानंतर आपण उतरतो. हेलिकॉप्टरमध्ये बसतो त्यावेळेस आपण आधी बसतो आणि त्याच्यानंतर ते सुरू केलं जातं दरवाजे बंद केल्यानंतर. मात्र त्या दिवशीच्या घटनेमध्ये मी आणि श्री विनोद तावडे ज्यावेळेस भाईंच्या कार्यक्रमाला गेलो, आम्ही गेल्यानंतर त्यांनी हेलिकॉप्टरचे पंखे बंद केले नाहीत आणि आम्हाला त्यांनी पहिल्यांदा त्यांचा माणूस उतरला तर आम्हाला असं वाटलं तो पाहण्याकरता उतरतोय, पण त्यांनी नंतर आम्हाला सांगितलं तुम्ही उतरा. अर्थात आपण काही तेवढं त्यावेळी अगदी सजग राहत नाही, त्यामुळे आम्ही उतरलो. आम्हाला वाटलं काही असेल किंवा याला इथं पार्किंग नसेल काहीतरी असेल किंवा फार विचार केला नाही, उतरलो आम्ही गेलो. कार्यक्रमानंतर ज्यावेळी आम्ही परत आलो, आम्ही मागून आलो, आम्ही आलो समोरूनच, म्हणजे कॉन्व्हॉय बरोबर आला, पण ज्यावेळी आम्ही समोरून आलो त्यावेळेस त्यांनी पुन्हा हेलिकॉप्टर सुरू करून ठेवलं होतं आणि हे फारच आश्चर्यकारक होतं. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही येऊन बसा आणि एका साईडने विनोद तावडे गेले, एका साईडने मी त्या ठिकाणी बसण्याकरता गेलो आणि त्याचा ब्रेक रिलीज झाला किंवा काय, आता ते त्याची चौकशी चालली आहे, त्या चौकशीत येईल आणि ते पुढे जायला लागलं. ते जसं पुढे जायला लागलं तसं मागे रोटर असतं, त्यामुळे मी साईडला पळालो, कारण रोटर समोर येत आहे आणि त्या रोटरकडे आपण जाऊ नये. आणि तावडे जे आहेत ते या साईडला गेले. आता त्याच्यात खरं म्हणजे एवढंच चांगलं झालं की ते दरवाजेच आमचे उघडले नाहीत, कारण दरवाजा उघडण्याकरताच कोणी नव्हतं. दरवाजा उघडणारा तावडेंच्या बाजूने होता, माझ्या बाजूने कोणीच नव्हता. नाहीतर अर्धवट बसताना जर असं झालं असतं. आणि ते पुढे गेल्यानंतर त्याला समोर माणसं दिसली, कारण लोक येतात, ती माणसं पाहिल्यावर ते कंट्रोल करायच्या ऐवजी त्यांनी उडवलं आणि खाली आणलं. त्याच्यामुळे एकूणच जो काही तो सगळा प्रकार होता हा आश्चर्यकारकच अशा प्रकारचा प्रकार होता. साधारण आपल्याकडे आपलं स्वतःचं जे हेलिकॉप्टर होतं सिकॉर्स्की, जे या अपघातात गेलं, म्हणजे पूर्णच ते कंडम झालं, हे अतिशय चांगल्या दर्जाचं हेलिकॉप्टर आहे. म्हणजे सिकॉर्स्की हे मला असं वाटतं की आपल्या देशात उपलब्ध असलेल्या बेस्ट हेलिकॉप्टर्सपैकी ते एक होतं. त्याच्या व्यतिरिक्त आपण वेळोवेळी अनेक पंधरा वीस वर्षाची आपली पद्धत आहे की आपण एक टेंडर काढतो आणि त्या टेंडरच्या माध्यमातून आपण ऑपरेटर ऑपरेटर्स अपॉइंट करतो आणि साधारणपणे ते ऑपरेटर्स डीजीसीएने जे आपल्याकरता अप्रूव्ह केलेले आहे त्यापैकी विमानं आपल्याला भाड्याने देतात. तशा प्रकारे हे डीजीसीएचं अप्रूव्ड विमान आपण भाड्याने गेलो. किती वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे, त्याच्यामध्ये किती अवर्सचं फ्लाइंग पाहिजे, अशा सगळ्या नॉर्म्स आहेत. त्या नॉर्म्सचं पूर्ण पालन केलं होतं. पण तरी देखील आता इतक्या एक्सपिरियन्स पायलटने अशा प्रकारे का व्यवहार करावा हे देखील अनाकलनीयच आहे. पण त्यामुळे आपण जे सांगितलं ती दुसरी घटना, त्याचाही आता पूर्णपणे चौकशी आहे, ती चौकशी केली जाते आहे. आणि त्यासोबत आता जी काही आपली हाय पॉवर कमिटी याच्यावर आपण तयार केली होती, त्या हाय पॉवर कमिटीने असा निर्णय घेतला आहे की या दरम्यानच्या कालावधीमध्ये, कारण आता आपलं हेलिकॉप्टर तर नाही आहे आणि नवीन हेलिकॉप्टर कारण आपलं इन्शुअर्ड होतं, त्यामुळे इन्शुअर्ड असल्यामुळे त्याच्या जवळजवळ आपल्याला पूर्ण पैसे मिळतील, त्यामुळे आपल्याला नवीन हेलिकॉप्टर घ्यायला थोडीशी गॅप पडेल, फार काही पडणार नाही. पण त्या कालावधीमध्ये आपल्याला हेलिकॉप्टर ज्यावेळेस वापरावं लागेल राज्य सरकारला, तर त्याकरता एक शॉर्ट टर्म लीजवर आपण हेलिकॉप्टर घ्यावं, त्याकरता एक ई ओ I काढलेला आहे. आणि तो ई ओ I काढताना त्याची एक नीट समिती तयार करून त्याचे स्पेसिफिकेशन्स काय असतील, त्याचे असं सगळं डीजीसीएचं अप्रुव्हल घेऊन त्यानंतर आपण लॉंग टर्म लीजवर अशा प्रकारचं जोपर्यंत नवीन हेलिकॉप्टर येत नाही तोपर्यंत हेलिकॉप्टर आपण भाड्याने घेणार आहोत.
संजय दत्त.
तर लातूर आणि रायगड दोन्ही ठिकाणी जेव्हा हेलिकॉप्टरचा अपघात झाला तेव्हा नेमकं काय घडलं याची सविस्तर माहिती विधान परिषदेमध्ये आज मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे आणि या दोन्ही प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.